दीदी दीदी पाच मोबाईल घे, मोबाईल घे. सर, मोबाईल घे सर.
न्याय न्याय न मागता डायरेक्ट फाशी झाली पाहिजे, ती पण चौकात फाशी झाली पाहिजे. हा आमचा न्याय आहे. डायरेक्ट चौकात फाशी मिळाली पाहिजे, हा आमचा न्याय, आमच्या लेकींना खरा न्याय.
इन निकम्मों के किए कामों को छुपाने के लिए इस बीती बीती घटना को आत्महत्या का नाम दिलाया. उन मासूम माँ बाप को भी अपनी ही बेटी को मिलने से तरस आया.
इंसाफ की है मांग पर सिर्फ धमकियां वापस आ रही है. कोई तो आंचल से लगा लो, हर लड़की की इज्जत लूट रही है, हर लड़की की इज्जत लूट रही है.
काय सांगाल सर हे कालच्या घटनेबद्दल?
कलकत्त्यामध्ये जी दुर्घटना घडली, म्हणजे अमानुष अत्याचार एका डॉक्टरवर झाला आणि doctor are the next to the God, अरे गॉड म्हणतो आपण त्याला, की देवाच्या नंतर डॉक्टरचं आपण नाव घेतो, त्यांच्यावर असा अत्याचार होतोय. जी मुलगी म्हणजे MBBS ला टॉप आली, 12वीला टॉपर आली, 10वीला टॉप आली आणि आता आज MD करत असताना, 36 तास ड्युटी करत असताना, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये असताना, म्हणजे ड्युटीवर असताना जर असा अमानुष अत्याचार होत असेल तर मला सांगा, डॉक्टर मुलींनी शिकावं की नाही शिकावं हा मोठा प्रश्न पडला आहे. आपण मुली शिकवायचा खूप प्रयत्न करत आहोत, पण खरंच आपण त्यांना सिक्युरिटी देत आहोत का, हे विचार करण्याची गरज आहे. आणि खरंच या घटनेमुळे पूर्ण भारत देश अक्षरशः हादरून गेला आहे. मी पण मुलींच्या मनात एक भीती बसलेली की शिकून काय फायदा, आपण एवढं शिकायचं, एवढी मेहनत करायची आणि शेवटी आपली असं जर कुणी आपल्या जीवाचे लचके तोडून खाणार असेल तर त्या शिक्षणाला काय फायदा? मला असं वाटतं याच्यावर कठोरात कठोर कायदा झाला पाहिजे. अरे रे रे रे, डॉक्टर देवाला जे पेशंट वाचवतात त्या देवाला जर तुम्ही असा त्रास देत असाल तर मला सांगा, म्हणजे देव तुम्हाला कधीच सोडणार नाही, तुम्हाला नक्कीच तुम्हाला कधीच सुख मिळणार नाही, तुम्हाला नक्की नरकात जावं लागेल. आणि ह्या अमानुष अत्याचाराबद्दल तर शब्दात म्हणजे शब्द फुटत नाही आहेत. आदरणीय आत्ता डॉक्टर लहाने सरांनी म्हणल्यासारखं की डॉक्टरला खरंच सेक्युरिटीची गरज आहे. आहेत 22, महाराष्ट्रामध्ये विचार केला तर 22 मेडिकल कॉलेजेस गव्हर्नमेंट, तिथं आपण खरंच सेक्युरिटी देऊ शकतो. मग डॉक्टर फ्रीली आपली चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकतात. मला असं वाटतं डॉक्टर आता नेक्स्ट टू the God. आपण फक्त मेडिकल कॉलेजला मान्यता देत आहोत, मेडिकल कॉलेज काढत आहोत, परंतु आपण सेक्युरिटी दिली पाहिजे, मुलीमध्ये आत्मविश्वास निर्माण करायला पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं, कारण आपला भारत देश हा आपण सावित्रीबाई फुलेंचा देश, आपण जिजाऊंचा देश, आपण असं म्हणतो, आपण एवढ्या शूरवीरांचा देश आहे आणि त्यात तिथं नारी सुरक्षित राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण खूप पुण्य केल्यानंतर नारीचा जन्म मिळतो, कारण ती मुलगी दोन दोन घरी सूख मिळते आणि डॉक्टर मुली तर आणखी तिसरं समाजाला पण नीट करण्याचं काम करत आहे. तर मला सांगा, त्या मुलीवर असा अत्याचार होतोय, हे म्हणजे शब्द फुटत नाही त्या घटनेबाबतीत.
टीमनी आज एक कॅन्डल मार्च काढला. त्यांनी साधारणपणे 4000 मुलींना घेऊन हा मार्च काढला. हा जो काइंड ऑफ मार्च आहे ना, तर तो एक सगळ्यासाठी डोळे उघडणारा मार्च आहे हा. त्याचं कारण आहे की ह्या मेडिकल ॲस्पिरंट लेकरं आहेत, ह्या सगळ्या लेकींना डॉक्टर व्हायचं आहे आणि त्यांच्यासमोर असं काहीतरी भीतीदायक घटना घडतीये. म्हणजे कोलकात्यामध्ये झालेलं प्रकरण की एखाद्या मेरिट मुलगी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये MD करणारी मुलगी, तिच्यावर अशा प्रकारचा अन्याय अत्याचार, म्हणजे ते शब्दात वर्णन करणं कठीण आहे, अशा प्रकारचं अमानुष्य गोष्टीच्या बाबतीत घडल्यात. आणि त्याच्यानंतर ह्या सगळे लेकरं ज्यांना डॉक्टर व्हायचं आहे, ओके, त्यांच्या मनामध्ये साहजिकच कुठेतरी असं वाटतं की आईवडिलांना वाटतं आपण डॉक्टर व्हायला पाहिजे, ओके, त्यासाठी इथे येतात, ते खर्च करून इथं ठेवतात, ते लेकरं अभ्यास करतात, कष्ट करून करून. तुम्हाला सांगतो, सगळ्यात जास्त कष्ट करणारं ब्रांच म्हणजे मेडिकल सायन्सेस आहे. असे जगामध्ये एकही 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 ब्रांच नाही ज्याच्यामध्ये 36 तास ड्युटी करावं लागते. ज्या लेकीचा <clears throat> murder झाला, ज्या लेकीना असा अमानुष अत्याचार तिच्यावरती झाला कोलकात्याच्या घटनेमध्ये, ती बिचारी 36 तास ड्युटी करत, 36 hours, can you imagine this? अशा प्रकारचं काम करणाऱ्या लेकरं, हे पण लेकरं पुढे चालून डॉक्टर होणार आहेत, त्यांनाही ते पुढे काम करायचं आहे. आणि अशा प्रकारचं आपल्या देशामध्ये अशा घटना घडतात, ह्या साहजिकच या लेकरांच्या मनामध्ये भीती असणं स्वाभाविक आहे. ते त्याच्यासाठी यांनी आज जो कॅन्डल मार्च काढला, RCC टीमने खूप चांगलं काम आहे. मी असं म्हणेन की <clears throat> ह्यासाठी करायचं असतं हे, त्याचं कारण असं आहे ना की तुमचा कोणतरी कॉग्निझन्स घेतला पाहिजे, ओके, तुम्हाला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. पण तुम्हाला लेकरांना पुन्हा एकदा सांगेन मी की मोटेगावकर सर RCच्या टीमनी तुम्हाला तुमच्यासोबत भिंतीसारखे उभे असं दाखवलं, एवढंच नाही पण तुम्हाला सगळ्यांना मी पण सांगू इच्छितो की अख्खं लातूर तुमच्यासोबत आहे. म्हणजे डॉक्टर विठ्ठल लहाने, लहाने कुटुंबीय हा खूप छोटा विषय झाला, पण अख्खं लातूर तुमच्यासोबत आहे. तुम्ही बिंदास राहा, तुम्ही अभ्यास करा. हो, जी घटना घडली ती निंदनीय आहे, अशी घडलीच नाही पाहिजे. आणि ती मी तर परमेश्वराला अशी विनंती करेन की अशी घटना कधीच कुणाच्याच मनातून घडू नये. त्याच्यामुळे आजचा हे कॅन्डल मार्च हा ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी काढला आहे आणि तो 100% योग्य आहे असं माझं मत आहे.
सर, असं दुष्कर्म करणाऱ्याला नेमकी सजा कायद्यानुसार का असायला पाहिजे?
ॲक्च्युली बघा, मला तुम्हाला खरं सांगू का, अशी घटना घडलीच नाही पाहिजे. आत्ताच प्रोटेस्ट ह्याच्यामध्ये कॅन्डल मार्चमध्ये सगळेजण म्हणत होते की त्यांना चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, सगळ्यांच्या समोर फाशी दिली. एवढ्यासाठी तुम्हाला हा विषय सांगतो ना की जोपर्यंत काही वृत्ती अशा आहेत की त्या वृत्तीला जोपर्यंत तुम्ही अशी एक म्हणजे एकदमच वाईट सजा देत नाहीत तोपर्यंत ह्या वृत्तीला आळा बसत नाही. त्याच्यामुळे निश्चित त्यांना फाशी झाली पाहिजे, त्यात काही शंकाच नाही. पण ती फाशी ना अशीच कुठेतरी लपून बिपून नाही झाली पाहिजे, जाहीर फाशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर मग लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण होईल की अशा प्रकारचे कृत्य करू नये.